दुसरं चक्र स्वाधिष्ठान चक्र अर्थात सेक्रल चक्र. हे चक्र म्हणजे सर्जनशीलतेशी संबंधित आहे, सादरीकरणाशी संबंधित आहे. आपण स्वतःला कसं सादर करतो हे या चक्रावर ठरतं आणि त्यामुळे आपल्या इतरांच्या मनातली आपल्याबद्दलची प्रतिमा ही या चक्रामुळे दृगोच्चर होत असते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीशी आपला संवाद कसा साधला जाऊ शकतो, ही जी संवादाची जी जी नीव असते, हा संवादाचा जो पाया असतो ते हे चक्र घाल घालतं. त्यामुळे हे चक्र ज्या व्यक्तीचं उत्तम असेल, सुस्थितीमध्ये असेल, ती व्यक्ती उत्तम संवाद साधू शकते, हे महत्वाचं. त्याचबरोबर आपल्या जोडीदाराबरोबरचं नातं सुद्धा या चक्रावर अवलंबून असतं. हे चक्र जितकं चांगलं जागृत आणि उद्दीपित असेल तितकं आपल्या जोडीदाराबरोबरचं शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचं नातं हे उत्तम असतं. त्यामुळे नातेसंबंधांकरता आणि स्वतःच्या उत्तम अशा प्रतिमेकरता, आपल्या उत्तम अशा एका ओळखीकरता या चक्राची आराधना जरूर करावी. स्वाधिष्ठान चक्राचा रंग असतो केशरी.